रत्नागिरीत हातखंबा येथे शिमगोत्सवाला उत्साहात सुरुवात. कोकणात गणेशोत्सवाबरोबरच शिमगोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या शिमगोत्सवासाठी मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून येतो. रत्नागिरीतील हातखंबा गावातील शिमगोत्सवाची खूप जुनी परंपरा आहे. साडे चोवीस खेड्यांची पालखी या गावात नाचवली जाते. याचा पहिला मान गावचे खोत देसाई यांना असतो. सोळा कुंभांचे मुख्य मानकरी देसाई असतात. या गावाची होळी चतुर्थीच्या अगोदर उभी केली जाते. त्यानंतर होळीची पूजा अर्चा केल्यानंतर होम केला जातो. गावच्या पालखीमध्ये वाघजाई, रवळनाथ, भैरी, केलाई, कातारी, जाकादेवी, महालक्ष्मी अशा देवी देवता विराजमान असतात. एकंदरीतच या शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ग्रामस्थ या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
एवढ्या वर्षापासून ही चालत आलेली परंपरा आहे आणि त्याचं मेन कारण किंवा वैशिष्ट्य असं आहे की आमच्या समाजात प्रत्येक घटक, मग कुठलाही हे असो, आपापली भूमिका ते चोखपणे पार पाडतात. इथे कोणाचे वादविवाद नाहीत किंवा काही नाही. प्रत्येकजण, प्रत्येक घटक आपापली भूमिका पार पाडतो. म्हणून एवढ्या वर्षापासनं आमच्या शिमग्यामध्ये शिमगा झाल्यापासनं पाडव्यापर्यंत कधीही कुठलंही गालबोट किंवा हे लागलेलं नाही आणि ह्यापुढेही वाघजाईच्या आशीर्वादाने तसं काही होणार नाही आणि तसं होऊ नये हीच वाघजाईच्या चरणी आम्हा सगळ्यांची गावातर्फे प्रार्थना.
आमच्या गावात मजा खूप काय असते. आमचा हायवेवर शिमगा आहे, एकदम मुंबई गोवा हायवे ते शिमगा. सांगायचं विशेष म्हणजे आमच्या शिमग्याला आज तागायत पोलिसांचा कुठेही गरज भासली नाही. आणि आमच्या अनेक जाती धर्माचे आमच्या इथे गा- गाव आमचा हातखंबा गाव आहे, सर्व समाज आहे, पण आमच्या इथे कुठेही गालबोट लागत नाही. अगदी सुरळीत सर्व पूर्ण सर्व कार्यक्रम पार पडतात. हे आमच्या हातखंबा गावाचं वैशिष्ट्य आहे.
मित्रा साईडला हो ना.
आमचे चतुर्दशीचे शिमगे काल आमच्या हातखंब्याचं आमची रूपं लागली.
तृतीयेला हे लागले, रूप लागले.
काल रूपं लागल्यानंतर आमचा सोळा कुंभाचा आमचा गाव आमच्या रूपं लागल्यानंतर आज आम्ही मांड न्यायला इथे आलो. आज माड तोडून झाला आहे. माड तोडून झाल्यानंतर इथून आम्ही आता माड खेळवत सानेवर नेणार. सानेवर नेल्यानंतर तिचा पालखी आम्ही थोडा वेळ खेळवतो.
पालखीसोबत
पालखी खेळून झाली की माड आम्ही उभा करतो. माड उभा झाल्यानंतर होम होईल आमचा. होमात मानकऱ्यांचे ना नारळ टाकले जातील.
हे होते पूजा, बारा नारळ टाकले जातात.
नंतर होम पेटवला जाईल. होम पेटवून झाला की थोडा वेळ म्हणजे जो काय आपला शिमगा भरतो तिथे सर्व मजा करतील. त्यानंतर गाव सगळा आपापल्या घरी जाईल आणि संध्याकाळी परत
होमातले नारळ नारळ जे येतात होमातले ते त्यांना.
हां.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.